राघव, हे पाय, ते आजी ना मंदिरात चालली. आपण तिची मजाक करू. पण ना तिची चप्पलच लपून ठेवू. मग पाय ती कशी शिव्या देते तर. हो, चल, ठीक आहे.
ए पोरो पोरो, थांबा. काय त्या म्हातारीची मजाक करून राहिला तुम्ही? अशी मजाक नका करू. हे घ्या पैसे आणि तिच्या चपलीच्या जवळ ठेवा आणि मग पाहते काय कशी करते.
ठीक आहे काकू. चल रे राघव, चल.
हं? पैसे कोणाचे आहे ते? बापरे, हे देवा भगवान, मला पैशाची खूप आवश्यकता होती. ज्यानं कोण ठेवले असन त्याचं भलं कर देवा. त्याला माझा आशीर्वाद लागो देवा.
पहा रे, किती आशीर्वाद दिला तिनं. लोकांचा आशीर्वाद घ्यायचा, शिव्या नाही घ्यायच्या.